पौष मासाला भाकड मास असेही म्हणतात या महिन्यात शुभकार्य टाळली जातात पण कोणती टाळावी आणि कोणती पाळावी ते जाणून घेऊ पौष मास सुरू आहे म्हणून सगळीच शुभ कार्य पुढे ढकलायची गरज नाही वर्षातील बारा महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना पण त्याविषयी अनेक समज गैरसमज आहेत इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक शुभकार्ये पुढे ढकलली जातात तर महत्त्वाची बोलणी टाळली जातात नवीन व्यवहार होत नाही इतका महिना वाईट असल्याची समजूत असल्याने याची भयंकर भीती जनसामान्यांमध्ये आहे तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का याचा घेतलेला हा धांडोळा चैत्रमाह वर्षारंभातील दहावा महिना तर हेमंत ऋतूतील दुसरा मास म्हणजे पौष महिना त्याला तैश आणि सहस्य अशी अन्य दोन नावही आहेत अधिक मासाला जसं मलमास किंवा धुंडा मास म्हणतात तसं याला भाकडमास म्हटलं जाऊ लागलं कारण मकर संक्रांतीशिवाय या महिन्यात अन्य सण नाहीत असा सार्वत्रिक समज मात्र निर्णय सिंधू धर्मसिंधू या ग्रंथात या महिन्यात करण्याची काही कृत्य सांगितली आहेत ती अशी एक पौष पौर्णिमेपासून पौर्णिमांत माघ सुरू होतो म्हणून या दिवसापासून माघस्नानाला प्रारंभ करावा दोन पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव शाखंभरी नवरात्र शारदीय नवरात्र उत्सवासारखा असतो तीन पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवप्रित्यर्थ स्नान जप होम तर्पण व ब्राह्मण भोजन करावं चार पौष अमावासीला अधोंदेव पर्व आलं असता स्नानदानादी धर्मकृत्य करावीत पाच शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करावा या शिवापुढे दीपाराधना करावी सहा पौषाच्या दोन्ही पक्षांतील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा करावी दुर्गेची मूर्ती पिठाची करावी व्रतानिमित्त आठ कुमारिकांना भोजन घालावं सात महिनाभर एकवेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करावं आठ प्रवी धनुराशीत प्रवास करून मकर राशीपर्यंत प्रवेश करेपर्यंतच्या कालखंडाला धनुर्मास म्हणतात धनुर्मास श्रवणासारखाच पवित्र मानला जातो या धनुर्मासाचे काही दिवस पौषात येतात संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा व अनेक उरकून देवास महानैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे महानैवेद्यास मुगाच्या डाळीची खिचडी बुळाची पोळी बाजरीची भाकरी वांग्याचे व वा तिळाचे पदार्थ केले जातात वरील विवेचनावरून धार्मिक कार्यासाठी हा महिना निषिद्ध नाही हे स्पष्ट होतं राहिला प्रश्न विवाह आणि वास्तुविषयक कार्याचा पौष महिन्यात रविधनु तस्तात विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असे शास्त्र सांगते मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वज नाही पौष महिना शुभकार्यासाठी वज आहे ही निव्वळ खुळचट कल्पना असून तिला कसलाही शास्त्राधार नाही धर्मशास्त्र अभ्यासकांच्या मते पितृपंध्रवडाही सर्वच शुभकार्यासाठी वर्जनसतो पौष महिन्याचा बाबुलबुवा करू नये सोप्या आणि सहज भाषेत सांगायचे तर श्रीखंडोबा आणि श्रीमाळसादेवी यांचा विवाहपौष महिन्यामध्ये शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे होत असतो त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यामध्ये विवाह करण्यास हरकत नसावी गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वज्ज नाही मुख्य घराचं बांधकाम या महिन्यात सुरू करू नये पण अगोदर सुरू असलेलं बांधकाम थांबवू नये घराऐवजी कुंपण किंवा अन्यकामे करायला हरकत नाही घराची दुरुस्ती रंगरंगोटी फर्निचर वगैरे करायला हरकत नाही संपूर्ण महिनाभर घरखरेदी दागिने खरेदी प्रवास वा अन्य नैमित्तिक कामं निर्धास्तपणे करावीत काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळाले असल्याने नक्षत्र स्वामी शनीचा प्रभाव या महिन्यावर असतो आणि शनिग्रह वैवाहिक सौख्यासाठी मारक असल्याने या महिन्यामध्ये विवाह करू नयेत परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून त्या महिन्याला नाव मिळाले आहे जसे चित्रावरून चैत्र विशाखावरून वैशाख इत्यादी आणि पौर्णिमेच्या त्या चंद्र नक्षत्राचा त्या महिन्यावर प्रभाव असतो असे ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगतात त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असते त्यामुळे हा युक्तिवाद तकलादू आणि न पटण्याजोगा वाटतो पौष महिन्यात शुभकार्य करत नाहीत ही रूढी बनली आहे म्हणून ती पाळावी कारण शास्त्रात रूढी बलियेसी असं वचन आहे असा युक्तिवाद काहीजण करतात वरील वचनात हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय असून पेक्षा आणि पासून अशा दोन्ही अर्थानं तो वापरला जातो म्हणून वरील वचनाचा अर्थशास्त्रापेक्षा रूढी बलवान असा नसून शास्त्रापासून उत्पन्न झालेली रूढी बलवान असा काढता येईल अर्थात जी रूढी शास्त्रापासून उत्पन्नच झाली नाही ती न पाळणंच योग्य दुसऱ्या वेड्यांच्या बाजाराला चाललाय म्हणून आपणही निघावं हे काही खरं नाही